ममता आईची. प्रताप तसा खूपच हुशार मुलगा होता, पण अतिशय रागीट आणि शीघ्रकोपी मुलगा होता. अतिशय हलाखीची परिस्थिती तरीही मोडेल पण वाकणार नाही अशा ताट कण्याने त्याची आई प्रतापला शिकवीत होती. पण ती एका डोळ्यानं आंधळी होती. आंधळ्या डोळ्यानं ती संसार करत होती. तिला एक डोळा नसल्यामुळं ती विद्रूप दिसत होती. असेच दिवस जात होते. एके दिवशी डोंगर दऱ्यामध्ये लाकडं गोळा करायला जात असताना प्रतापच्या शाळेजवळून जाण्याचा योग आला. शाळेजवळून जाण्याचा योग आला आणि जसं मुलांनी प्रतापच्या आईला पाहिलं तसं एकच गलका उडाला. प्रतापची आई आंधळी, प्रतापची आई आंधळी असं म्हणून ते हसू लागले. प्रतापची तळ पायाची आग आता मस्तकाला गेलेली होती. प्रताप थेट घरी गेला आणि आईसमोर जाऊन म्हणाला, काय गे थेरडे, कशाला आली होतीस तिकडं? काय काम होतं तुझं? कशाला आली होतीस तोंड काळं करायला? आई मात्र थरथरत्या हाताने म्हणाली, लेकरा मुद्दाम नाही आली र, लवकर डोंगरात जायचं होतं म्हणून तर आली, पुन्हा असं होणार नाही. प्रताप ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. सन्नकणे त्यानं कानाखाली त्या आईच्या लगावली आणि तो माते फिरून मात्र घरातून बाहेर पडला. घरातून बाहेर पडला तो कायमचाच बाहेर पडला. बाहेर जाऊन तो शिकत होता. दिवस जात होते. इकडे त्याची आई मात्र भिकाऱ्याचं जीवन जगत होती आणि तिकडे प्रतापची शिक्षणाची वेल मात्र वाढतच चालली होती. प्रताप शिकता शिकता खूप मोठं शिकला, कलेक्टर झाला, साहेब झाला, साहेब झाला. आणि ही गोष्ट जेव्हा त्याच्या गावामध्ये पसरली तेव्हा गावकऱ्यांना वाटलं की अरे, आपल्या गावचा मुलगा प्रताप हा कलेक्टर झालेला आहे. लोकांना आनंदी आनंद झाला. त्यांनी प्रतापला गावामध्ये येण्याचं आमंत्रण दिलं आणि गावामध्ये कार्यक्रम ठेवला गेला. प्रतापनं कार्यक्रम स्वीकारला, गावामध्ये आला, स्टेजवरती आला. पोलिसांच्या गर्दीत तो स्टेजवरती उभा राहिला होता. इकडे स्टेजवरती आनंदाचं गाणं वाजत होतं आणि त्याच वेळी मात्र त्याची म्हातारी आई मरणगीत गात होती. सर, स्टेजवरती असणारा प्रत्येक पाहुणा यायला लागला स्टेजवरती. मी माझ्या आईमुळे कसा घडलो, माझ्या आईनं मला कसं घडवलं याचं उदात्त उदाहरण लोकांना सांगू लागला, पटवून देऊ लागला. आईची उदात्त ध्येय होताना समोरून टाळ्या पडायला लागल्या. आईचा उदो उदो होताना प्रेक्षक समोरून टाळ्या वाजवायला लागले. आणि त्याच वेळी प्रतापला मात्र आईची आठवण झाली. आईची आठवण झाली. माझी आई, माझी आई कुठं गेली? माझी आई तर याच गावातली. प्रताप छिन्न भिन्न झाला. कसा तरी कार्यक्रम आटोपला. तसाच फौज फाटा लोक वगैरे घेऊन आपल्या मोडक्या तोडक्या घराकडे निघाला. फौज फाटा, सगळे लोक प्रतापच्या दारामध्ये थांबले. प्रतापनं दरवाजा ठोठावला.
प्रताप घरात गेला आणि आईसमोर प्रताप घरात गेला. घरात बघतो तर त्याची म्हातारी आई एका बुचक्यामध्ये मुरगळून पडलेली होती. प्रताप आईपाशी गेला. आई, आई, अगं मी साहेब, अगं तुझा प्रताप आलोय बघ. आई, आई, अगं मी कलेक्टर झालो. अगं उठ ना ग, अगं बघ किती लोक आलेत. आईचा हात हलत नव्हतं, आईचे पाय हलत नव्हते, आईचं अंग मात्र एकदम गार पडलं होतं. कदाचित त्याची आई अनंताला निघून गेली होती, ती कायमची निघून गेली होती. प्रतापनं एकच हंबरडा फोडला, आई, आई, अशी कशी निघून गेलीस ग? आई, आई, तुला हे जग बघायचं होतं ग. आई, तुझा मुलगा कलेक्टर झालाय, उठ ना ग, बघ ना ग आई, आई बघ ना ग, तुझा मुलगा कलेक्टर झालाय ग. अगं त्याच्यासाठी पोलीस आलेत, त्याच्यासाठी लोकांची गर्दी बघ ग, पण त्या गर्दीमध्ये आई तू कुठं दिसत नाहीस की ग. आई उठ ना ग, आई उठ ना ग, असं म्हणून प्रताप रडू लागला. अश्रूंचा बांध एका बाजूला फुटत असताना आईच्या हातामध्ये एक पांढरी चिठ्ठी दिसत होती. प्रतापनं रडत रडत ती चिठ्ठी उघडली. दुसऱ्या कुठल्या तरी मुलाकडून आईनं त्या चिठ्ठीवरती लिहून घेतलेलं प्रतापला दिसलं. प्रताप ती चिठ्ठी वाचू लागला. बाळा, आज तुझा गावामध्ये सत्कार होतोय, मलाही त्या कार्यक्रमाला यायचं होतं रे, पण पुन्हा कदाचित तुला राग येईल आंधळी आई आली म्हणून मी नाही आलो रे बाळा. वाईट वाटून घेऊ नकोस मुला, पण तुला एक खरं सांगते बाळा, जो माझा एक डोळा गेलाय ना, जो एक डोळा गेलाय तो कशासाठी गेलाय याची तुला जाणीव व्हावी म्हणून शेवटचं सांगते बाळ. तू लहान होतास, खेळता खेळता तू पडलास रस्त्यावरती, तुझा एक डोळा गेला बाळ. माझं आयुष्य निघून गेलं होतं, तुझं आयुष्य खूप पडलेलं होतं. तुझं आयुष्य एका डोळ्यानं आंधळं व्हायला नको म्हणून मी मात्र माझा एक डोळा तुला देऊ केला होता आणि म्हणून मी एका डोळ्यानं आंधळी झाले, पण तू दोन्ही डोळ्यानं सक्षम झालास बाळा. त्या एका डोळ्याचं ऋण तू आयुष्यभर माझं फेडलास बाळा, आयुष्यभर माझं फेडलास बाळा. धन्यवाद.